talathi भरतीसाठी, सरळ सेवेसाठी, TCSने घेऊ अगर MPSCने घेऊ, विज्ञान हा विषय GK GS मध्ये सगळ्यांनाच अवघड जातो. आता तसं पाहिलं तर आपल्या talathi भरतीला किंवा सरळ सेवा भरतीला विज्ञान विषयाचे प्रश्न अगदी लिमिटेड असतात, मात्र तरीही त्याचा काय अभ्यास करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा खैरे, ज्ञानांकुर प्रबोधिनी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. अजिबात वेळ वाया न घालवता आज आपण talathi भरती किंवा सरळ सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा, कमी प्रश्न असणारा, मात्र डोकं आउट करणारा असा विषय म्हणजे विज्ञान, त्याची स्ट्रॅटेजी आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं तर महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत. परीक्षेचं स्वरूप, विज्ञान विषयाची स्ट्रॅटेजी, त्याची बुकलिस्ट, प्रश्नांचा सराव कसा करायचा, कुठून करायचा, अभ्यासक्रम काय आहे, अति महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत, तसेच तुमच्यासाठी एक बोनस टिप आहे विज्ञानाच्या अभ्यासाविषयी, आणि मग कमेंट ऑफ the day पाहून 150 दिवसांच्या स्ट्रॅटेजीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर लक्षात घ्या, 2023ला talathi भरतीचा जो पेपर झाला त्या पेपरमध्ये विज्ञान विषयाचे प्रश्नच नव्हते. अगदीच एखादा प्रश्न असेल तर तो चालू घडामोडी या सेक्शनमध्ये विज्ञान विषयाशी रिलेटेड आलेला प्रश्न होता, मात्र प्रॉपर विज्ञान विषयाचा प्रश्न नव्हता. मग विज्ञानाचा अभ्यासच करायचा नाही का? तर अजिबात नाही. म्हणजे विज्ञानाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. का करायचा आहे? कारण talathi भरतीच्या नंतर म्हणजे 2019ला जी talathi भरती झाली होती यापूर्वी, त्याच्यामध्ये मात्र विज्ञानाचे प्रश्न होते. त्यानंतर 2023च्या नंतर TCSने जेवढे काही पेपर घेतले असेल, talathi भरती सोडून इतर जे काही पेपर घेतले, प्रत्येक पेपरमध्ये आपल्याला विज्ञानाचे प्रश्न दिसले आहे. आणि त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट अशी की समजा TCS कडून परीक्षा जर MPSC कडे गेली, MPSCने भलेही पॅटर्न चेंज नाही करू देत, मात्र विज्ञान विषयाच्या प्रश्नांचा MPSC समावेश करणार हे नक्की. कारण MPSC प्रत्येक पेपरमध्ये, प्रत्येक एक्झाममध्ये विज्ञान विषयाचे प्रश्न विचारत असते आणि म्हणून आपण विज्ञान विषयाचा अभ्यास स्किप करायचा नाही, मात्र तो लिमिटेड अभ्यास करायचा आहे. तो कसा करायचा आहे हे सगळं आता आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं तर परीक्षेचं स्वरूप आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 100 प्रश्न असतात 200 गुणांसाठी, 4 महत्त्वाचे विषय मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GKGS. आता या GKGS म्हणजे जनरल नॉलेज या विषयामध्ये 25 प्रश्न असतात आणि हे 25 प्रश्न वेगवेगळ्या विषयांवर असतात. प्रत्येक विषयाची स्ट्रॅटेजी आपण पाहिलेली आहे. आता त्याच्यामधलाच विज्ञान हा एक विषय. अगदीच पाहिलं म्हणजे काही पेपरमध्ये TCSने घेतलेल्या काही पेपरमध्ये 3-4 प्रश्न विज्ञानाचे आलेले आहेत, काही पेपरमध्ये अगदीच 1-2 प्रश्न आपल्याला दिसतात. हा पेपर आपला MCQ type होतो आणि नकारात्मक गुणदान म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नसते. आता विज्ञान विषयाची स्ट्रॅटेजी पाहताना आपण बुकलिस्ट पाहणार आहोत. झालेल्या पेपर्सचा अभ्यास कसा करायचा, म्हणजे कोणत्याही पेपरची, कोणत्याही एक्झामचा जेव्हा तुम्ही स्ट्रॅटेजी तयार करताय, सगळ्यात पहिले तुमच्याकडे काही महत्त्वाच्या गोष्टी असल्या पाहिजेत. एक म्हणजे बुकलिस्ट असलीच पाहिजे की मला काय वाचायचं आहे नेमकं, कारण तेवढंच तुम्हाला वाचायचं असतं. झालेले पेपर्स तुमच्यासमोर असले पाहिजे, त्यातून तुम्हाला अनालिसिस करायचं आहे की कोणत्या टॉपिकवर जास्त भर दिलाय. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे अभ्यासक्रम असला हवा. जर त्या संस्थेने अभ्यासक्रम दिला नसेल तर झालेल्या पेपरमधून तुम्हाला अभ्यासक्रम तयार करायचा आहे.
चौथी गोष्ट म्हणजे नेहमी विचारले जाणारे टॉपिक तुम्हाला काढायचे आहेत आणि आधी तेच करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या पुढे मग रिडिंगचा पार्ट येतो. आता रिडिंग कसं करायचं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगतेच, कारण तुमच्या मनावर ते चांगलं बिंबवलं जावं. रिडिंग तुम्हाला 5 रिडिंग द्यायचे आहेत. पहिल्या रिडिंगमध्ये तुम्हाला फक्त समजावून घेऊन वाचायचं आहे. दुसऱ्या रिडिंगमध्येच तुम्हाला हायलाईट करायचं आहे, ते पण पेन्सिलने. तिसऱ्या रिडिंगमध्ये तुम्हाला पेनाने किंवा हायलायटरने हायलाईट करायचं आहे. चौथ्या रिडिंगमध्ये हायलाईट केलेला पार्ट फक्त वाचायचा आहे आणि पाचव्या रिडिंगमध्ये तुम्हाला नोट्स तयार करायच्या आहेत किंवा नोट्ससाठी एकदा वाचून घ्यायचं आहे की मला ह्याच्याच नोट्स काढायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला नोट्स काढायच्या आणि मग रिव्हिजन टेस्ट, मग टेस्टमधून काही महत्त्वाचा डेटा मिळत असेल तर तो तुमच्या नोट्समध्ये ॲड करायचा आणि ही प्रोसेस तुम्हाला चालू ठेवायची आहे. आता वाचनाच्या पद्धतीमध्ये काही स्टेप्स आहेत. काय स्टेप्स आहेत? वाचायला बसण्यापूर्वी तुम्हाला 10 MCQ वाचायचे आहेत. कोणते पण 10 MCQ वाचायचे, म्हणजे तुमचं ब्रेन ह्या गोष्टीसाठी ट्रेन होतो की आता मला प्रश्न उत्तर स्वरूपातच वाचन करायचं आहे. म्हणजे पॅरेग्राफचे पॅरेग्राफ वाचताना तुमच्या हे डोक्यात राहतं की मला ह्याच्यावर प्रश्न विचारला जाणार आहे. त्यालाच आपण ॲक्टिव्ह रिडिंग पण म्हणतो. म्हणजेच काय, रिडिंग करतानाच म्हणजे समजा तुम्ही आता विज्ञान विषय वाचायला घेतलाय, त्याच्यामध्ये तुम्ही पोषण हा घटक जर वाचायला घेतला असेल त्याच्यामध्ये काही आपल्याला विटामिन्स असतात, म्हणजे विटामिन ए, बी, सी. तर एखाद्या विटामिनच्या कमतरतेमुळे काय आजार होऊ शकतो याचा एखादा चार्ट दिलाय तर तुम्ही फक्त नॉर्मल तो चार्ट वाचत नाही. जर तुम्ही ॲक्टिव्ह रिडिंग करत असाल तर तुम्ही काय प्रश्न तयार करणार की ह्या विटामिनमुळे हा आजार होतो. मग मला प्रश्न काय विचारला जाऊ शकतो की ह्या विटामिन नसल्यावर कोणता आजार होतो, किंवा मग आपण विज्ञानामध्ये इतर गोष्टी जेव्हा तुम्ही वाचत असाल, समजा सेल, तुम्ही ब्लड किंवा मेंदूविषयी काहीतरी वाचताय तर मेंदूचे फक्त स्ट्रक्चर कसं आहे एवढं न वाचता ह्याच्यावर मला काय प्रश्न विचारला जाऊ शकतो हे तुमच्या डोक्यामध्ये राहतं आणि म्हणून ॲक्टिव्ह रिडिंग महत्त्वाचं आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह रिकॉल. ॲक्टिव्ह रिकॉल म्हणजे काय, तुम्ही वाचल्यानंतर एक समजा 20 मिनिटं वाचलं, त्यानंतर 2 मिनिटं डोळे बंद करायचे आणि मागच्या 20 मिनिटात मी काय वाचलं आहे ते फक्त आठवायचं. लाईन टू लाईन आठवलं नाही तरी चालेल, मात्र एकदा आठवून पाहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 10 प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे एकदा तो धडा वाचून झाला, आता मी तुम्हाला सांगणार आहे की पुढे तुम्हाला काय वाचायचंय, कसं वाचायचंय. तो धडा वाचून झाला की लगेच त्याच्यावरचे 10 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. म्हणजे आपल्याला कितपत समजलंय, आपण जे वाचतोय त्याचं आउटपुट येतंय का हे तुमच्या लक्षात येईल. आणि रिव्हिजन, आता रिव्हिजन करायच्या 3 पद्धती मी सांगते. म्हणजे NNS. NNS म्हणजे काय, नाईट, नेक्स्ट डे आणि संडे. म्हणजे आज जेवढं काही वाचलंय रात्री एकदा त्याची तुम्हाला रिव्हिजन करायची. रिव्हिजन कशी करायची, एक 10 मिनिटामध्ये फक्त आज दिवसभर मी काय काय अभ्यास केला ते डोळ्यासमोर आणायचं आहे, that's it. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसताय, काल मी काय अभ्यास केला एक अर्धा तास आधी त्याची रिव्हिजन तुम्हाला करायची आहे. आणि संडे म्हणजे रविवारच्या दिवशी तुम्ही आठवडाभर जो काही अभ्यास केला आहे त्या पूर्ण अभ्यासाची रिव्हिजन तुम्हाला करायची आहे. आता हा अभ्यास कसा करायचा हे समजल्यानंतर आपण पुढे जाऊयात आपल्या बुक लिस्टकडे. आता विज्ञान विषयासाठी प्रत्येक विषयासाठी मी तुम्हाला बुक लिस्ट दिली आहे, रेफरन्स बुक दिले आहेत. मात्र विज्ञान विषयासाठी खूप पुस्तकं मार्केटमध्ये असतानाही आपल्या सरळ सेवेसाठी किंवा तलाठी भरतीसाठी मी तुम्हाला एकही बुक सजेस्ट करणार नाही. त्याचं कारण असं की अगेन प्रश्नांची संख्या म्हणजे विज्ञानावर विचारले जाणारे, आपल्याला विचारले जाणारे प्रश्न कमी आहेत. MPSC कडे गेले तर संख्या वाढू शकते, मात्र ती पण 25 पैकी काही खूप प्रश्न विचारणार नाही, 3 ते 4 प्रश्न विचारले जातील.
त्याच्या पुढचा मुद्दा असा की विज्ञान हा विषय बऱ्यापैकी मुलांना अवघड जातो. मग मोठे मोठे पुस्तकं वाचून आपल्याला नीटचा किंवा जेईचा अभ्यास करायचा नाहीये. सगळ्यात बेस्ट सोर्स म्हणजे आपलं स्टेट बोर्ड. म्हणजे प्रश्नपत्रिका काढणारा जो कोणी अधिकारी असेल तो सुद्धा काय विचार करत असेल की ऑथेंटिक सोर्स कुठून आहे, मला तिथून प्रश्न काढायचे आहेत. मग कोणतेही रेफरन्स बुक हे तुमचे ऑथेंटिक सोर्स नसतात. मग ऑथेंटिक सोर्स काय आहे तर स्टेट बोर्ड, कारण हा अभ्यासक्रम आपल्या महाराष्ट्र मंडळाने तयार केलेला असतो. म्हणून विज्ञान विषयासाठी तुम्हाला फक्त स्टेट बोर्ड वाचायचे आहेत 6वी ते 10वीचे. जर तुम्ही MPSC वगैरे तयारी करत असाल म्हणजे राज्यसेवा किंवा अजून हायर एक्झामची, तर तुम्ही 12वीपर्यंत वाचू शकता. मात्र सरळ सेवेसाठी 10वीपर्यंतच वाचायचे आहेत आणि ते त्यातले पण कोणते धडे वाचायचे ते पण मी तुम्हाला पुढं सांगते. ओके, सगळ्यात पहिलं तर आता जर आपण अभ्यासक्रमाबद्दल बघितलं, विज्ञानाचं डिवायडेशन साधारण कसं होतं, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे 3 पार्ट असतात विज्ञानामध्ये. मग आता याच्यातले आपण नेहमी विचारले जाणारे टॉपिक फक्त पाहणार आहोत. आता ह्या 3 स्क्रीन आहेत, एक फिजिक्सची आहे, एक केमिस्ट्रीची आहे, एक बायोलॉजीची आहे. तुम्ही या तीनही स्क्रीनचा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. आता नेहमी विचारले जाणारे फिजिक्स विषयाचे टॉपिक कोणते, तर लाईट, त्यानंतर ध्वनी म्हणजे साऊंड, तुमचं बल, कार्य आणि ऊर्जा, हा सगळा जो अभ्यासक्रम आहे तोच जर तुम्ही इंग्रजी मीडियममधून अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला तो इंग्रजीच्या स्टेट बोर्डमधून वाचायचा आहे. त्यानंतर गती, उष्णता आणि तापमान, गुरुत्वाकर्षण, चुंबकत्व, विजेचे नियम आणि प्रवाह. आता फिजिक्स जरी तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्हाला या टॉपिकचे गणित वगैरे सोडवत न बसता फक्त त्याच्या बेसिक कन्सेप्ट समजावून घ्यायचे आहेत, कारण या टॉपिकवर आपल्याला प्रश्न आलेले दिसतात आणि जे प्रश्न आहेत मी तुम्हाला प्रश्न पण देणार आहे, ते प्रश्न सुद्धा तुम्ही एकदा पाहिले तर लक्षात येईल की अगदी वरवरचे प्रश्न विचारले आहेत सरळ सेवेला, म्हणजे खूप डीप, जसं की कंबाईनच्या एक्झामला किंवा राज्यसेवेला आजकाल विज्ञानाबद्दल खूप डीप जाऊन प्रश्न विचारले जातात, मात्र आपल्या सरळ सेवेला तितकं डीप जाऊन विज्ञानावर प्रश्न नाहीत. म्हणून या गोष्टींच्या कन्सेप्ट क्लिअर असणं महत्त्वाचं आहे. यातला एकही टॉपिक कुणीही स्किप करायचा नाही. त्यानंतर आलं केमिस्ट्री. आता केमिस्ट्री हा बऱ्याच जणांना अवघड जातो. केमिस्ट्री खरं तर मला सुद्धा अवघड जाणारा विषय आहे, मात्र तरीही आपण केमिस्ट्रीमधले हे जे टॉपिक मी दिले आहेत त्यातल्या कन्सेप्ट मात्र सोडायचे नाहीत. जसं की पदार्थ, रासायनिक सूत्र असतील, आम्ल क्षार लवणे असतील, त्यानंतर रासायनिक अभिक्रिया, धातू आणि मिश्र धातू, रासायनिक खते, ऍसिडचा पाऊस, म्हणजे ज्याच्यावर प्रश्न आलेले आहेत ते हे टॉपिक आहेत. त्यानंतर लिटमस टेस्ट, आपल्या सगळ्यांना लिटमस पेपर माहिती आहे. आणि दैनंदिन, दैनंदिन म्हणजे काय रे, आपल्या डेली लाईफमध्ये जी केमिस्ट्री आपण यूज करतो, जिथं जिथं आपल्या सोबत केमिस्ट्रीचा संबंध येतो तिथले सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. म्हणजे अगदी सिंपल एक प्रश्न विचारला गेला होता की सिलेंडर म्हणजे गॅसचा आपल्याला वास येतो, जर सिलेंडर लीक झाला तर त्याचा वास काय येतो, कारण त्याच्यामध्ये एक कुठला तरी घटक ऍड केलेला असतो. आता तो घटक कुठला आहे याचं नाव तुम्ही मला खाली सांगायचं आहे जर ज्यांना माहित असेल तर. म्हणजे तो आपल्या डेली लाईफमधला एक पार्ट झाला, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर नेहमी विचारले जाणारे बायोलॉजीचे टॉपिक कोणते. आता बायोलॉजीवर खरं तर जास्त प्रश्न आहेत आपल्याला दिसतात.
कोणकोणते प्रश्न आहेत? तर मानवी शरीर. आता मानवी शरीर म्हणजे सगळंच आलं, आपल्या शरीरातले सगळे अवयव, त्यांचे महत्त्वाचे कार्य, त्यांचं कॉर्डिनेशन कसं असतं, या सगळ्या गोष्टी त्याही अगदीच वरवर आपल्याला वाचायच्या आहेत. म्हणजे खूप डीप जाऊन एकदम आतल्या ह्याचं नाव काय आहे या सगळ्या गोष्टी वाचण्यापेक्षा वरवरती ते स्ट्रक्चर समजून घ्या, त्यातले मेन मेन पार्ट समजून घ्या, मग त्यांची नावं समजून घ्या, त्यांचं कार्य काय आहे ते समजावून घ्या, that's it. त्यानंतर पेशी आणि ऊती सगळ्यात महत्त्वाचं असेल. त्यानंतर प्रजनन, तुमचे हार्मोन्स, वेगवेगळे हार्मोन्स ते काय कंट्रोल करण्याचं काम करतात त्याच्यावर सुद्धा प्रश्न आहेत. आणि हार्मोन्सवर वगैरे आपल्या स्टेट बोर्डमध्ये छान चार्टमध्ये पण त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर रोग, लस हे पण सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे डिसीज, कोणकोणते आजार आहेत, त्याच्यावर कोणत्या कोणत्या लसी आहेत, नंतर आजार कुणामुळे होतात याच्यावर सुद्धा प्रश्न आहेत. म्हणजे एखाद्या मच्छर चावल्यामुळे कोणता आजार होतो किंवा एखादा आजार कोणत्या व्हायरसमुळे होतो एकदा, आणि ते सुद्धा आपल्या डेली लाईफमध्ये आपल्याला जे नेहमी नेहमी दिसणारे आजार आहेत त्याबद्दलच प्रश्न असतात. पोषण आणि जीवनसत्वे हा सुद्धा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, एकदम फेवरेट आहे, आयोगाचा असू द्या किंवा कोणत्याही संस्थेचा असू द्या, याच्यावरती बऱ्याचदा प्रश्न आपल्याला दिसतो. प्रतिकारशक्ती असेल, पचन, श्वसन, उत्सर्जन यंत्रणा, आता या सगळ्या मानवी शरीराचाच पार्ट आलेला आहे, मात्र याच्यावरती प्रश्न आहेत. त्यानंतर DNA structure असेल, वनस्पतीशास्त्र. आता हे सगळं झालं आपलं माणसाबद्दल, तसंच वनस्पतींबद्दलही काही प्रश्न आहेत. मग ते काय प्रश्न आहेत, अगदी बेसिक, म्हणजे त्याचे जे टाइप्स केलेले आहेत त्या टाइप्सवरती प्रश्न आहेत. नंतर कवक, सूक्ष्मजीव आणि मेंदू. आता मेंदू अगेन मानवी शरीराचाच पार्ट आला, मात्र त्याच्यावरती प्रश्न आहेत म्हणून तो टॉपिक म्हणून काढलेला आहे. बरं, आता हे झाले टॉपिक. हे टॉपिक तुम्हाला कुठून करायचे आहेत, तर आता तुम्हाला टॉपिक शोधत सुद्धा बसावे लागणार नाहीत. अजूनही इतर काही प्रश्न आहेत ते आपले राहिले, म्हणजे इतर म्हणजे काय विज्ञानाशी रिलेटेड असणारे, मात्र त्यात आपल्याला गणना करता येत नाही असे टॉपिक कोणते आहेत? प्रदूषण. प्रदूषणावर आता हा तर पर्यावरणाचा टॉपिक झाला, मात्र विज्ञानाच्या पुस्तकांमध्ये पण याच्याबद्दल थोडंफार दिलेलं आहे, ते पण आपल्याला वाचायचं आहे. मग प्रदूषणावर प्रश्न काय, एकदम नॉर्मल प्रश्न आहेत की ग्रीन हाऊस गॅस म्हणजे काय, मग कोणकोणते ग्रीन हाऊस गॅस आहेत. आता हे सगळं आपल्याला दिसायला सोपं दिसतंय, मात्र जोपर्यंत तुम्ही ते वाचत नाही तोपर्यंत त्याचं तुम्हाला उत्तर देता येत नाही. म्हणजे मी सांगताना म्हणते सोपं आहे, पेपर मात्र सोपा येत नाही, त्यासाठी अभ्यासच करावा लागतो. त्यानंतर सौर ऊर्जा, सौरमाला, खगोलशास्त्र. आता प्रत्येक विज्ञानाच्या पुस्तकामध्ये स्टेट बोर्डमध्ये शेवटचा जो धडा आहे तो खगोलशास्त्रावर आहे, म्हणजे चंद्र, तारे, पृथ्वी या सगळ्यावरती आहे, तो सुद्धा आपण तितकाच काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. आता आधुनिक विज्ञान, ऑप्टिकल फायबर. आधुनिक विज्ञान म्हणजे काय, नवीन नवीन काय टेक्नॉलॉजीज येत आहेत त्या टेक्नॉलॉजीवर आपल्याला प्रश्न विचारला जातो. जसं की ऑप्टिकल फायबर आलं होतं, नंतर सोनार. आता नवीनमध्ये काय तुम्हाला AI वर सुद्धा प्रश्न विचारला जातो, कारण आपल्या विषयाचं नाव काय आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, विज्ञान आणि तंत्रज्ञान. मग नवीन तंत्रज्ञानावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. बऱ्याचदा विज्ञानामध्ये चालू घडामोडींवरती पण प्रश्न विचारले आहेत, म्हणजे चालू घडामोडींशी रिलेटेड विज्ञानाचे प्रश्न सुद्धा विचारले जातात, ते सुद्धा आपण जाणीवपूर्वक चालू घडामोडींमध्ये तो टॉपिक केला पाहिजे. ओके.
मग आता स्टेट बोर्ड कसं वाचू याचा सुद्धा एक स्क्रीनशॉट मारून घ्या या स्क्रीनचा. आता मी तुम्हाला मागे जे टॉपिक सांगितले ते टॉपिक तुम्हाला शोधत बसण्याची गरज नाही, मी तुम्हाला रेडीमेड शोधून दिलेलं आहे. तुम्हाला फक्त जाऊन ते 5 वेळा मी जसं सांगितले तसं वाचायचं आहे, फायनल नोट्स तयार करायचे आहेत. आता इयत्ता 6वीच्या पुस्तकात, खरं तर 6वीचं पुस्तक खूप बेसिक आहे पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे 6वीच्या पुस्तकामध्ये खूप गडून न जाता तरीही एकदा कन्सेप्ट समजून घ्यायचे आहेत, 2-3 रिडिंग देऊन छान नोट्स काढून ठेवायचे आहेत. मग काय काय वाचायचं आपल्याला? पहिला धडा, त्यानंतर 7वा, 8वा, 10वा, 11, 13, 14, 15, 16, म्हणजे एवढे धडे वाचायचे आहेत 7वीच्या पुस्तकातले. मी जे स्किप करायला सांगितले ते स्किप करायचे. ओके. त्यानंतर 7वी. आता 7वीमध्ये मी स्किप कोणते करायचे ते सांगितले, म्हणजे हे सोडून बाकीचे सगळे धडे वाचायचे. म्हणजे पहिला, दुसरा, 5वा, 15 हे तुम्हाला स्किप करायचे. त्यानंतर 8वीत तुम्हाला 9, 9, 17, 18 हे धडे स्किप करायचे. तसंच 9वीच्या हे सगळे नवीन स्टेट बोर्ड आहेत हा. 9वीमध्ये तुम्हाला एवढे धडे स्किप करायचे. त्यानंतर 10वीचे 2 पार्ट आहेत, तर पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला 9वा आणि 10वा धडा स्किप करायचा आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये रीड ओनली 3 म्हणजे फक्त तिसरा धडा तुम्हाला वाचायचा आहे दुसऱ्या पार्टमध्ये. खरं तर हा दुसरा पार्ट बायोलॉजीचा आहे आणि बायोलॉजीवर खूप प्रश्न येतात असं मी सांगितलं. मात्र बायोलॉजी आपण इकडेच बऱ्यापैकी कव्हर केलेली आहे. इथे जितकं डीप दिलेलं आहे तितकं डीप जाण्याची गरज नाही. आता हे मी तुम्हाला कशावरून सांगितलंय, डेप्थनुसार सांगितलेलं आहे की कोणत्या धड्याची किती डेप्थ आहे, आपल्याला त्याच्यावर प्रश्न विचारतात का. आणि खरं तर जर एखाद्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला जर विज्ञान समजत असेल, तुम्ही सगळे पुस्तकं वाचले तरी चालते. पण मी हे सिलेक्टेड का दिले, कारण एकदम सगळं खाऊन काहीच न पचण्यापेक्षा थोडं थोडं खाऊन तेवढं चांगलं पचलं तरी पण बेस्ट आहे. म्हणजे विज्ञानावर समजा 5 प्रश्न विचारले आणि ह्या पूर्ण स्टेट बोर्डमधून मी जेवढं सांगितले त्यातून जर 3च प्रश्न कव्हर होत असतील तरीही काहीच हरकत नाही. मात्र सगळं वाचून एकाही प्रश्नाचं उत्तर येणार नाही, सगळं कन्फ्युजन होईल आणि एका टाइम नंतर तुम्ही विज्ञानाचा अभ्यास करणं बंद कराल. त्यापेक्षा एवढे धडे चांगले तुम्हाला वाचायचे आहेत. ओके. आता प्रश्नांचा स्वराव. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की आता मग PYQ आम्ही कुठून घेऊ, तर आपल्या चॅनलवरती PYQच्या सगळ्या PDF आहेत टेलिग्राम चॅनलवरती. टेलिग्राम चॅनलवर जाऊन त्या PYQच्या PDF तुम्ही घेऊ शकता, त्यातून तुमचा अभ्यास चालू करू शकता. आता आपला जो चॅनल आहे ज्याच्यावर तुम्ही हे लेक्चर पाहताय युट्यूबचं, या युट्यूबवर, तर याच्यावरती आपला बऱ्यापैकी अभ्यासक्रमाचे कॉन्टेंट तुम्हाला मिळत असतो. मी माझ्या ट्रिक्स काही सांगत असते, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकवत असते. आपल्या टेलिग्रामवर क्विज होत असते. समासाची आपण एक खूप छान क्विज घेतली, त्याच्यामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. तुम्ही जर अजून क्विज सोडवल्या नसतील तर टेलिग्रामवर जा आणि सगळ्या क्विज अटेम्प्ट करा, ते तुम्हाला तुमची रँक पण समजत आहे. त्यानंतर आपण रविवारी लाईव्ह येत असतो आणि रविवारच्या लाईव्हमध्ये मी तुमच्यासोबत डिस्कस करत असते आणि त्यानुसार आपण आपली पुढची स्ट्रॅटजी ठरवत असतो की आता तुम्हाला काय हवंय, मग त्यानुसार आम्ही काय देऊ शकतो तुम्हाला. या सगळ्या गोष्टी आपल्या लाईव्हमध्ये होत असतात. आपला टेलिग्राम आहे, आपलं व्हॉट्सअप चॅनल सुद्धा आहे, व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. आता बोनस टीप आहे तुमच्यासाठी ज्यांना विज्ञानाचा अभ्यास करायला टफ जाते, तर ह्या बोनस टीप म्हणजे खरं तर अभ्यास कसा करायचा हेच मी सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिले तर व्हेरी इम्पॉर्टंट आणि समजेल तेवढंच वाचा. म्हणजे भलेही आता मी तुम्हाला अगदी चाळण करून दिलेले आहेत धडे, ते धडे वाचताना जर एखादी कन्सेप्ट 2-3 वेळा वाचूनही तुमच्या नाही लक्षात येते, तुमच्या नाही डोक्यात जाते, तर तिला स्किप करून टाका. दुसरी गोष्ट, कमी डेटा जास्त रिव्हिजन, हीच ट्रिक आहे विज्ञानाची. कमीत कमी वाचा, कारण विज्ञान म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान आहे. तुम्ही इतकं किती वाचत बसणार ना, म्हणून कमी डेटा ठेवायचा आणि रिव्हिजन जास्त करायची. भलेही आपले सगळेचे सगळे प्रश्न नाही येऊ देत, निदान 50% प्रश्न म्हणजे विज्ञानाचे 4 प्रश्न आले तर 2 प्रश्न तरी आपले बरोबर आले पाहिजेत. त्यानंतर कारण बऱ्याचदा असं होतं की जे टफ टॉपिक असतात ना तिथं आपल्याला मिनिमम खेळायचं असतं, म्हणजे ॲव्हरेज खेळायचं असतं. आता एक उदाहरण सांगते, समजा तुम्ही क्रिकेट पाहत असाल, मी तर फारसं क्रिकेट पाहत नाही, मला समजत पण नाही, पण एक नॉर्मल सांगते. क्रिकेट खेळताना समजा एखादा खूप भारी बॉलर आहे, जो बॉलर तुम्ही जर काहीतरी खूप सिक्स वगैरे मारायला गेले तर तुम्ही आउट होण्याचे चान्सेस आहेत. असा जर एखादा बॉलर असेल तर बॅट्समन बॅटिंग कशी करतो, एकदम नॉर्मल नॉर्मल बॅटिंग करतो है ना, म्हणजे ॲव्हरेज बॅटिंग करतो. आणि जर कच्चा बॉलर असेल तर तो त्याच्यावर चांगले षटकार षटकार मारतो. म्हणजेच काय रे, विज्ञान हा चांगला बॉलर आहे, मग आपली बॅटिंग कशी असली पाहिजे, ॲव्हरेज असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आउट नाही व्हायचं, मात्र एक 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 करून का होईना आपल्याला रन काढायचे आहेत. ओके, हां, आता जास्तीत जास्त टेस्ट, मी टेस्टवर नेहमी तुम्हाला भर द्यायला सांगत असते. आता विज्ञानामध्ये तर जास्तीत जास्त टेस्ट का सोडवायचे ते पण मी सांगते. आपल्याला विज्ञानामध्ये कष्ट कमी करायचे, म्हणजे कसे कष्ट कमी करायचे, तुम्ही डेटा शोधणार, काय महत्त्वाचं आहे मग तेवढंच वाचणार, अजून काय राहिलंय का माझं हे सगळं वाचणार, त्यापेक्षा मी जेवढं सांगितलंय तेवढं वाचा. आता ह्याच्यातून पण काही महत्त्वाचे पॉईंट सुटू शकतात का? हो, सुटू शकतात. म्हणजे माझा पण अभ्यास कदाचित इतका परफेक्ट नसेल, मग काय करायचं, मग तुम्ही ज्या टेस्ट सोडवणार आहात, म्हणजे मी पण तुम्हाला काही टेस्ट प्रोव्हाइड करणार आहे, अजून इतर कुठून मिळत असेल तरी बेस्ट. टेस्टवाल्यांना कष्ट करू द्या, म्हणजे मी ते लिहिलंय की टेस्ट काढणाऱ्याला कष्ट करू द्या, तुम्ही इनपुट घ्या. म्हणजे टेस्ट काढताना कुठलाही टीचर असू देत, अगदी मी सुद्धा काय विचार करते की काय विचारलं गेलेलं आहे, काय विचारलं जाऊ शकतं, मग यातून मुलं उत्तरापर्यंत कशी पोहोचू शकतात, किंवा मी यांना ट्रिक कशी टाकू शकते, की कन्फ्यूज कसं करू शकते. मग एवढा अभ्यास करून जर एखाद्याने टेस्ट काढलेली आहे तर ती टेस्ट तुम्ही सोडवा, त्या टेस्टमध्ये काय काय चुकतंय ते तर पाहाच, मात्र त्या टेस्टमधून इनपुट घ्या की ह्या टेस्टमध्ये काय काय विचारलंय, मग चला हे आता माझ्या नोट्समध्ये नाही आहेत ना हे पॉईंट्स, मग मी ते माझ्या नोट्समध्ये ॲड करून घेणार. असं करून जर तुम्ही विज्ञानाच्या अशा 4-5 चांगल्या टेस्ट सोडवल्या, प्रत्येक टेस्टमधून तुम्हाला 4-5 जरी पॉईंट मिळाले तरी सुद्धा म्हणजे तुमच्या नोट्स प्लस ह्या 5-5 टेस्टमधले 5-5 पॉईंट, एक 20-25 पॉईंट नव्याने ॲड होतात आणि मग अशा प्रकारे आपला अभ्यास आपण परिपूर्ण करू शकतो. ओके, आणि 10 पानाच्या नोट्स काढायच्या आहेत फक्त, जास्त पानाच्या नोट्स काढायच्या आहेत. म्हणजे काय करायचं, तर तुम्ही स्टेट बोर्ड वाचताय ना तर टार्गेटच ठेवायचं की एका स्टेट बोर्डची मॅक्झिमम 1 किंवा 2 पानाची नोट तयार होणार. मग 1 किंवा त्या 2 पानामध्ये अगदी पाटपोट तयार करून त्या नोट्स तयार झाल्या की मग टेस्टमधून फक्त 2 ते 3 पानाच्या नोट्स तुम्हाला काढायच्या आहेत आणि मग त्याच तुमच्या विज्ञानाच्या नोट्स झाल्या आणि त्याचीच तुम्हाला रिव्हिजन करायची आहे. आता हे सगळं सांगताना मी सगळं सोपं करून सांगते, मात्र यासाठी कष्टही तितकेच घ्यावे लागतात. आता आपण घेऊयात कमेंट ऑफ the day.
कमेंट ऑफ the day, आपली एक मैत्रीण आहे अश्विनी ताई, तर त्या ताईंनी आपल्याला मेसेज केलाय की 2018 पासून MPSCचा स्टडी करणं सोडून दिले होते. म्हणजे ताई आधी MPSC करत होत्या, मात्र 18ला त्यांनी अभ्यास करणं बंद केलं. त्यानंतर त्यांना मुलं झाली आणि त्यांना असं वाटत होतं, त्यांना 2 मुलं आहेत आणि त्यांना असं वाटत होतं की कदाचित आता लग्न झाले, मुलं झालेत, आता काही अभ्यास होणार नाही. मात्र तुमचे व्हिडिओ पाहिल्यापासून मला खूप कॉन्फिडन्स आला आहे. मुले मोठे झाल्यावर स्टडी सुरू कसं करू असं वाटायचं, पण तुमच्या टॉपिकनुसार स्टडी प्लॅनमुळे मी सर्व मॅनेज करत आहे आणि स्टडी करणं शक्य झालं आहे. खूप खूप धन्यवाद. आता हे तुम्हाला सांगण्यामागचा उद्देश एवढाच की MPSC सोडून संसारामध्ये रमलेली, मुलं वगैरे झालेली आपलीच एक ताई जर पुन्हा अभ्यासाला लागत असेल आणि आपली 150 दिवसांची स्ट्रॅटेजी मी तुम्हाला पुढे सांगितलेली आहेच, ती 150 दिवसांची स्ट्रॅटेजी जर ती ताई फॉलो करत असेल तर आपल्याला काय अडचण आहे ती स्ट्रॅटेजी फॉलो करायला? काय आहे ती स्ट्रॅटेजी ते पण मी तुम्हाला सांगणार आहेच. आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं हे टेलिग्राम आहे, टेलिग्रामला सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअपला सबस्क्राईब करून ठेवा. सगळे अपडेट्स तुम्हाला इथे मिळत असतात. अनेक जणांचे प्रश्न असतात की मॅडम लेक्चर कुठे येतात, लेक्चर कुठे येतात, आपल्या YouTubeवरच येतात. आणि जरी तुम्हाला नाही सापडलं तरी प्रत्येक लेक्चरची लिंक आपल्या टेलिग्रामवर येत असते. प्रत्येक नवीन अपडेट म्हणजे रोज 3 ते 4 मेसेज माझ्या या ग्रुपवर असतात, ज्याच्यावरती नवीन काहीतरी अपडेट असतात. त्यामुळे आपल्या टेलिग्रामला मात्र तुम्ही फॉलो करायला विसरू नका. आणि 150 दिवसांची स्ट्रॅटेजी काय आहे ह्याच्याबद्दल ती ताई बोलत होती, तर ती स्ट्रॅटेजी म्हणजे 15 ऑगस्ट पासून आपण 150 दिवसांचं चॅलेंज सुरू करतोय. या चॅलेंजमध्ये आपण सोबत अभ्यास करणार आहोत. म्हणजे मी तुम्हाला काही टार्गेट देणार आहे, त्या टार्गेटला सूट होईल असे इनपुट माझ्याकडून जे देता येईल ते देतील. म्हणजे एखादा व्हिडिओ असेल किंवा काही क्विज असेल, काही टेस्ट असेल, काही PDF असेल, काही कॉन्टेंट असेल, तो मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला टाइम टेबल देणार आहे, टार्गेट देणार आहे आणि ते टार्गेट आपलं कसं कसं पूर्ण होतं याचा आपण दर रविवारी आढावा पण घेणार आहोत. जर तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहिला नसेल तर या लिंकवर क्लिक करा आणि आपला व्हिडिओ पहा. आणि ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मला टेलिग्रामला फॉलो करा आणि आपल्या टेलिग्रामवरती ज्या ॲक्टिव्हिटीज येतात त्यासुद्धा फॉलो करा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन अपडेट तुम्हाला येतील. आणि आत्तापर्यंत GK GSच्या आपल्या आता बऱ्यापैकी स्ट्रॅटेजी करून झालेल्या आहेत. मागचे व्हिडिओ पाहिले नसेल ते सुद्धा पाहून घ्या. Thank you so much.